नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय, आंबा पिकात सेटिंग होताना पांढरी बुरशी किंवा भुरीमुळे आपलं बरचसं नुकसान त्या ठिकाणी का होतं, त्या संदर्भामध्ये व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. आंबा पिकामध्ये मोहर नंतर जे ज्वारी आकाराचं सेटिंग होतं, सेटिंग होताना भुरी रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला होऊ द्यायचा नाही, त्याच्यासाठी आपल्याला काय उपाययोजना करता येतील त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत ज्यांच्या आंबा पिकामध्ये आपण उभे आहोत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
राजेंद्र शिवाजी बाबर,
आपला पत्ता,
मुक्काम पोस्ट देऊर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
जिल्हा सातारा, आपला मोबाईल नंबर.
9209257085.
कशी कुठून माहिती मिळाली डॉक्टर किसानचं तंत्रज्ञान वापरण्यासाठी तुम्हाला?
यूट्यूबवर मिळाली. यूट्यूबवर मी बघितले होते आपले चॅनल पण, आणि नंतर सूर्यकांत म्हणून आहे तर त्यांच्याकडून मला तुमचा म्हणजे ॲक्च्युली हे त्यांनी सजेस्ट केलं की बाबा तुम्ही यांचा सल्ला घ्या किंवा त्यांचं मार्गदर्शनाखाली प्लॉट बुक करा आणि म्हणजे तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळेल म्हणून.
मिळेल. सूर्यकांत या ना, कोण आहे? काय तुम्हाला किती दिवसापासून डॉक्टर किसान बद्दल
मी 2 वर्ष झालं नुसतंच व्हिडिओ पाहतोय. मी 2023ला प्लॉट बुक केला होता टोमॅटोचा, पण पाण्याअभावी तो कॅन्सल केला. मला पहिला म्हणजे शेड्यूल ते बेसळचा डोसा आला होता, पण पाणी नसल्यामुळे मी तो कॅन्सल केला. आणि तो मला आत्ता मागच्या आठवड्यात मी फोन केला होता, त्यावेळेस मला तो आत्ता दिलेला आहे.
दिलेला आहे? म्हणजे ती जी फी भरली, प्लॉट झाला नाही, पण आता त्याच फी मध्ये तुम्हाला
त्याच फीमध्ये आत्ता मला प्लॉट दिलेला आहे आणि तो आमची रोपंसुद्धा आत्ता आलेली आहेत, आजच आलेली आहेत.
बर बर.
आणि तो आम्ही आता स्ट्रॉबेरीत लावणार आहे.
एक शेवटचा प्रश्न विचारतो. आपला व्हिडिओचा विषय आहे की भुरी रोगामुळं आंब्यामध्ये सेटिंगला किती नुकसान होतं. फक्त एवढा तुमच्यात आत्मविश्वास का होता की तुमच्या मित्राला तुम्ही सांगितलं की डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घ्या, चांगलं आहे?
तुम्ही स्वीकारणारं चॅलेंज.
<laughs> धन्यवाद. मित्रांनो, आता आपण जर या ठिकाणी बघितलं, ही जी काही पांढरी बुरशी दिसते तुम्हाला, ही बुरशी जी दिसते याला आपण भुरी रोगाचा प्रादुर्भाव म्हणतो. इथं सेटिंग व्हायला सुरुवात झाली. आपण हातात जर अशा पद्धतीने पकडलं तर ही गळ आपल्याला होते या पांढरी बुरशीमुळं. ती होऊ द्यायची नाही तर आपल्याला काय करायचंय, याच दरम्यान सेटिंग जेव्हा होतं किंवा इकडं जर बघितलं आपण, ही सुंदर सेटिंग झालेली या ठिकाणी दिसते आपल्याला. ज्वारी आकाराचं हे सेटिंग आपल्याला या ठिकाणी दिसतंय वरती, म्हणजे हा हापूस आंबा आहे. किती वर्षाची बाग आहे साधारणतः?
हापूस हे साधारण एक 20 एक वर्षाची झाड आहे ते.
20 एक वर्षाची झाड आहे. आपण सेटिंग या ठिकाणी बघितलं. आता आपल्याला काय करायचंय, जसाही मोर उमलून येतो, फुल उमलायला सुरुवात होईल, ज्वारीपेक्षा बारीक आकाराचं सेटिंग तुम्हाला दिसतं, त्यावेळेस भुरी रोगासाठी आपल्याला 200 लिटर पाण्यामधून स्कोर 100 मिली, फॉलिक्युअर 100 मिली, फॉलिक्युअर नावाने मिळत नसेल तर बोनस जे बाहेरचं प्रोडक्ट आहे बोनस ते 100 मिली घ्या किंवा लुना 100 मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. तो स्प्रे झाल्यानंतर एक 8 ते 10 दिवस जाऊ द्या. 8-10 दिवसानंतर जसं या आकाराचे फळं तुम्हाला दिसायला सुरुवात होतील. हा जो काही तुम्हाला मी दाखवला म्हणजे थोडक्यात आपण जर बघितलं तर हा मोहर थोडक्यात तोडून घेतो. हा जो आकार दिसतो यावेळेस पाणी आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून द्यायचं. इथून पुढे पाणी द्यायला घाबरायचं नाही, परंतु जोपर्यंत मोहर येत नाहीये, पूर्ण मोहर बाहेर येत नाही तोपर्यंत पाण्याचा ताण त्या ठिकाणी दिला गेला पाहिजे. फक्त काही गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी जून जुलैमध्ये जर आपण कामामध्ये काही चुका केल्या असतील आणि पाणी दिलं गेलं डिसेंबरमध्ये नोव्हेंबरमध्ये तर पालवी येते आणि पालवी नवीन आल्यानंतर मोहरच येत नाही. बरेचसे शेतकरी आहेत रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी की 3-3 4-4 वर्ष झाले, नाशिक जिल्हा असेल, सातारा जिल्हा आहे, सोलापूरमध्ये देखील आंब्याची शेती व्हायला लागली. मग त्यावेळेस शेतकऱ्यांना त्या ठिकाणी प्रॉपर नॉलेजचा अभाव असल्यामुळं हा तिसरा चौथा व्हिडिओ डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला देतोय. रायगड, रत्नागिरी त्या साईडला देखील मी येणार आहे. पाठीमागच्या व्हिडिओत मी सांगितलं की कमेंट करताना व्यवस्थितरित्या करा. आपल्याला जर जेवणाचं ताट आलं, वरण आलं, भात आलं, पोळीच आली नाही किंवा त्या वरणात मीठ कमी आहे तर ते आपण जेवण करू शकत नाही. म्हणून मी सांगितलं होतं की कमेंट करताना तुमचा पूर्ण ॲड्रेस, तुमचा मोबाईल नंबर, तुम्हाला काय अडचण येते ती व्यवस्थित सांगा, तेव्हा आमची कॉलिंग टीम जी आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचेल, तुम्हाला येणाऱ्या अडचणी सॉल्व्ह त्या ठिकाणी करण्यात येतील. आता आपण बघितलं ही जी सेटिंग आहे या ठिकाणी पाणी देताना आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन काय केलं पाहिजे. इथं आपल्याला एकरी जर मोठे झाडं असतील तर एकरी 10 किलो 0-60-20 या खताची मात्रा आपल्याला द्यायची. ड्रिपचं माध्यम नसेल, ठिबक सिंचन नसेल तर आळवणी त्या ठिकाणी एकरी म्हणजे जवळजवळ साधारणतः 1000 ते 1500 लिटर पाणी 10 किलोचं करायचंय, 10 किलो 0-60-20चं, आणि 2 ते 3 लिटर आपल्याला झाडाच्या भोवती ते पाणी आळवणी त्या ठिकाणी करायची. जर 8 ते 10 वर्षाचे पुढचे झाडं असतील, जे 4-5 वर्षाचे झाडं आहे तिथं बऱ्याचशा शेतकऱ्यांनी ठिबक केलेलं आहे, ड्रिपचं माध्यम त्या ठिकाणी ठेवलं आहे. आता आपल्याला कीटकनाशकचे फवारणी का करायची की फळावर जेव्हा कैरी आकाराचे फळं होतात, ब्लॅक डॉट त्या ठिकाणी येतात, ते येऊ नये म्हणून. जसंही आता आपण जर बघितलं या ठिकाणी हे ज्वारी आकाराचे फळ आहे, पुढच्या 20-25 दिवसामध्ये हे सुपारीच्या आसपास जातील, सुपारीच्या आसपास जातील. त्या अगोदर म्हणजे पूर्ण फळं दिसायला लागले, सेटिंग चांगलं झालंय, त्यावेळेस आपल्याला काय करायचंय, कीटकनाशकची फवारणी घेत असताना त्या ठिकाणी इमिडा 100 ते 150 मिली, त्याच्यासोबत प्लॅटिनम 500 मिली, बोरान 100 ग्रॅम आणि रोको 200 ग्रॅम अशी फवारणी करा. त्याच्या अगोदर आपण सेटिंग सुरू होतंय, पांढरी बुरशी किंवा भुरी रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून त्या ठिकाणी लुना किंवा स्कोर फॉलिक्युअरचा स्प्रे केला. आंब्यामध्ये जोपर्यंत कैरी आकार येत नाही तोपर्यंत आपल्याला दर 8-10 दिवसाला एक 4-5 फवारण्या करणं गरजेचं असेल. जर एक्सपोर्ट क्वालिटीचा चांगला दर्जाचा आंबा आपल्याला त्या ठिकाणी मिळवायचा असेल तर फक्त घरगुती खाण्यासाठी काही शेतकरी त्या ठिकाणी कमेंट टाकतात, फोन करतात, 5 झाडं आहे, 5 वर्ष झाले त्याला मोहरच आला नाही. त्या 5 झाडांसाठी देखील काय काय केलं पाहिजे ते देखील व्हिडिओमध्ये मी पहिल्या सुरुवातीपासून पहिल्या व्हिडिओपासून आतापर्यंत सांगत आलोय. आता आपण आलो आहोत या ठिकाणी, जर बघितलं आपण ज्वारी आकाराचं सेटिंग आहे, तुम्हाला अन्नद्रव्य व्यवस्थापन काय करायचं, 2 फवारण्या काय करायच्या ते सांगितलं. परत एकदा तुमच्याकडे येतो.
तुम्हाला पहिलं वेळापत्रक आल्यानंतर म्हणजे अजून तुम्ही पूर्ण प्रॉपरली डॉक्टर किसानचं वेळापत्रक काही फॉलो केलेलं नाही?
नाही नाही, पण आता फक्त तुमच्या सांगण्याप्रमाणे प्लॅनोफिक्स फवारणी आणि प्लॅनोफिक्स आणि काय हां, बोरॉनची फवारणी केलेली आहे.
बोरान असेल त्याच्यावर
आता ते अजून STला डेपोला टाकलंय नाशिकवरून, ते अजून मिळालं नाही आहे मला.
खालून तुम्हाला हॅपी न्यूज आणि बर बर म्हणजे बघा किती विश्वास आहे, म्हणून मी त्यांना बोलवलं की 2 वर्षापूर्वी कुठंतरी डॉक्टर किसानकडे टोमॅटोचा प्लॉट रजिस्टर केला, पाण्याअभावी त्या ठिकाणी तो झाला नाही आणि 2 वर्षानंतर परत त्यांनी आमच्या ऑफिसशी संपर्क साधला आणि यावर्षी पाणी आहे ते लागवड करताय. म्हणजे हा जो डॉक्टर किसानवरचा सातारा जिल्हा असेल, सांगली असेल, सोलापूर असेल, अगदी रायगड, रत्नागिरी, कर्नाटक, राजस्थान शेतकरी जो विश्वास ठेवताय त्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी हा प्रत्येक पिकामध्ये कसं आपल्याला शेतकऱ्याला सदन सक्षम करता येईल आणि त्याचा उत्पादन खर्च कसा कमी ठेवता येईल त्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यात जाऊन रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग त्या ठिकाणी देखील पुढच्या एक 25-30 दिवसामध्ये माझा दौरा असेलच. यासाठी देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. कमेंट करताना फक्त जसं जेवणासाठी भरलेलं ताट घेतो तशी कमेंट पूर्णपणे मी सांगितल्या पद्धतीने करा. झाड किती दिवसाचं आहे, व्हरायटी कोणती आहे, काय अडचण येते, सध्या काय पोझिशन आहे, सगळं व्यवस्थितरित्या पूर्ण पत्ता, मोबाईल नंबर दिला तर आम्हाला तुमच्याशी संपर्क करून त्या ठिकाणी तुम्हाला ज्या अडचणी येतात त्याचं सोल्युशन देता येईल. भुरी रोगाचा प्रादुर्भाव, 0-60-20चं ॲप्लिकेशन झालं, कीटकनाशकची फवारणी झाली, सुपारीच्या आकाराच्या पुढं फळं जायला लागली, त्यावेळेस तुम्हाला CPP किंवा होमोरसाइडचा वापर कैरी आकार लवकर मिळण्यासाठी, कारण आपल्याला मे मध्ये आंबा जो आहे मे जून मध्ये भरपूर प्रमाणात मार्केटमध्ये येतो, लवकरात लवकर आपल्याला तो मार्केटमध्ये कसा आणता येईल आणि कैरी आकारापासून पुढच्या 1.5 ते 2 महिन्यामध्ये त्याला परिपक्वता कशी आणता येईल त्या संदर्भात देखील वेगवेगळे व्हिडिओ मी देतच राहील. आजचा हा व्हिडिओ सातारा जिल्ह्यातून, गावाचं नाव काय?
देवर.
देऊर. देऊर गावातून तुम्ही बघितला हापूस आंबा जवळजवळ 12, 13, 15 वर्षापूर्वीच्या लागवडीच्या आंब्याच्या मोहर बघतोय, सेटिंग होताना बघतोय. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. शेतकऱ्याचा नंबर आहे, जे जे डायरेक्शन डॉक्टर किसान देत आहे आणि त्यांना मी फोनवरच सकाळी शब्द दिला की ज्या वेळेस आंबा परिपक्वता होईल एप्रिलमध्ये त्यावेळेस देखील मी प्रत्यक्ष येऊन त्याच वेळेस आपण या आंब्याला किती टन, एका झाडाला किती क्विंटल माल काढला, कशा क्वालिटीचा काढला, तो व्हिडिओ शेतकरी मित्रांनो तुमच्यापर्यंत मी देईलच. आजचा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत आवडला असेल तर त्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलला प्रथम आला असाल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.